आज दीपोत्सव आहे त्याच्यामुळं.
अच्छा, म्हणून.
दीपोत्सव, लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम असतो.
अच्छा, पण मग आता हे द्वैत आलेलं आहे, तर मग उद्या पण हे करणार आणि आज
हा हा, उद्या कसं लोकांच्या घरी असतं ना प्रत्येकाच्या, त्याच्यामुळं आज हा दीपोत्सव आणि लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम साजरा.
बरं. अच्छा. त्या नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात झालेली आहे आणि आज तुम्ही मला डायरेक्ट या लुकमध्ये पाहत असाल. मस्त अशी साडी नेसून तयार झालेली आहे आणि सकाळी सकाळी निघाले तरी कुठे, तर सांगते सांगते 2 मिनटं जरा दम धरा. काम वगैरे सगळं आवरलेलं आहे, भाजी चपाती झालेली आहे, मस्त बटाटा आणि चपाती केलेली आहे. आणि त्या ताईंचा कॉल आला की कुसुंबीला जायचं आहे म्हणून. आणि मग स्वाती, मी आणि ताई आता आम्ही कुसुंबीला निघालो आहोत. <laughs> आणि मग काय गडबड, त्याच्यामुळे आधी व्हिडिओ घ्यायला जमलंच नाही. पटकन आता आवरलेलं आहे. आत्ता वाजले आहे 10:30 आणि आता निघतो आहोत. तर चला, मी छान अशी तयार झालेली आहे आणि हे जे मंगळसूत्र तुम्ही जे बघता, तर हे मी बनवलेलं आहे स्वतः. आणि हे कसं वाटतं मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि चला, आता तयारी झालीच आहे, तर निघतो आहोत कुसुंबीसाठी. तर चला, मस्त अशी भाजी चपाती घेतलेली आहे. भाजी चपाती मग कुठेतरी तिकडेच मस्त असं बसून जेवण करायचं, रानमेवा खायचं आणि दर्शन घ्यायचं देवीचं आणि यायचं, असा प्लान आहे. तर आता चला निघतो आहोत. चला, मस्त तयार झालो आहोत. ताईंची आणि स्वातीची अजून गडबड चालू आहे, ओटी वगैरे घेणं. आणि छान तयार झालेले आहेत, बघा किती छान दिसत आहेत. आणि चला, आता आवरलंच आहे आणि निघतोच आहोत, कारण उशीर होतोय, मग परत जाऊन यायला पण झालं पाहिजे ना, त्याच्यामुळे.
त्याचं घ्या भरून. त्या ह्याची थोडीशी धूप आणि हे झालं.
तर चला निघतो आहोत.
स्ट्रॉबेरीचा पहिला तोड चाललाय वाटतं. कण्हेर.
कण्हेर धरण, पाणी भरपूर आहे.
हो. आम्ही त्या दिवशी असं पूर्ण राऊंड मारून गेलो मग.
हा ना.
हा. हो का?
हा.
अच्छा.
ए बाबा, इथे थांबायचं नाही या मंदिरात.
हो. ओटी आणली नाही.
चलो. मस्त केलं.
आम्ही आता पोहोचलोच आहोत आणि निघतो आहोत मंदिराकडे. आधीचं जे तुम्ही मंदिर पाहिलं ते मेन स्थान आहे आणि तिथे पहिलं दर्शन करावं लागतं, त्यानंतर मग पुढे यावं लागतं. तर आता <laughs> इकडे पुढे आलो आहोत आणि आज सोमवार आहे आणि अदलामधला आहे, आता काही हे नाही, त्याच्यामुळे सगळं निवांत आहे. आता एरवी एवढी गर्दी असते की खूपच. आणि छान असा हा किल्ला, किल्ले प्रतापगड, भारी. रायगड. एरवी एवढी गर्दी असते ना इथे, ते म्हणजे स्वयंपाक बनवतात, जत्रा साजरी केली जाते इथे आणि प्रमाणाच्या बाहेर गर्दी असते. आणि आत्ता एकदम मोकळं आहे, खूप म्हणजे खूप. दर्शनही व्यवस्थित होऊन जाईल. तर चला निघतो आहोत दर्शनासाठी. सुंदर असं वातावरण आणि त्यामध्ये आपण आलो आहोत छान असं कुसुंबीच्या काळेश्वरीच्या दर्शनासाठी. आणि खरंच खूप छान वाटतंय मंडळी, एकदम फ्रेश वाटतंय. आणि वातावरण तर तुम्ही बघतायच, मस्त असं हिरवागार डोंगर आणि एकदम शांत परिसर, एकदम मस्त असं वातावरण झालेलं आहे. आणि म्हणजे एकदम भारीच वाटतं इकडे आलं की एकदम भारीच वाटतं, कारण मी 3 वर्ष राहिलेले आहे मेढ्यामध्ये, त्याच्यामुळे दरवर्षी यायचंच आम्ही कुसुंबीला आणि अधूनमधूनही कधी वाटलं तरी नक्कीच यायचं. तर चला आधी आईचं दर्शन घेऊयात आणि मग गप्पा मारूयात. तर हे छान असं मंदिर आहे आणि समोर आईचा गाभारा आणि आतमध्ये जाऊयातच. इथे हा जो कासव आहे तो काचेमध्ये पूर्ण पॅक केलेला आहे. पाणी सुटलंय का त्याला? का पाण्यामध्ये? अच्छा, पाण्यामध्ये ठेवलेलं आहे ते. दोघींची गडबड चालली आहे ओटी काढायची. सगळं आणलंय ना व्यवस्थित?
हम्म.
आपण आता गाभाऱ्यामध्ये आलो आहोत आणि तुम्ही ते बघू शकता आपली काळेश्वरी किती छान दिसते. आणि इथे खरं तर या तीन देवी आहे, मांढरदेवी, कुसुंबी आणि वाकण अशा या तिन्ही पण बहिणी आहेत आणि तिघी पण आपल्याला एकाच ठिकाणी यांचं दर्शन होऊन जातं.
वाकण. तिघी
खरं तर आपण दरवर्षी नवरात्रीमध्ये येतो आणि नवरात्रीमध्ये आपण या देवींचं दर्शन घेत असतो, पण यंदा येता जमलं नाही म्हणून आपण आत्ता आलो आहोत. आणि किती छान आपली देवी बसलेली आहे, तुम्ही ते बघू शकता. मस्त असं चंद्र केलेलं आहे, चांदण्या आहेत आणि आपल्या या तिन्ही पण देवी आपल्याला इथे पाहायला मिळतात आणि एवढं छान दर्शन आपल्याला होऊन जातं. खूपच म्हणजे असं प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं.
आज दीपोत्सव आहे त्याच्यामुळं दीपोत्सव, लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम असतो.
अच्छा, म्हणून अच्छा, पण मग आता हे द्वैत आलेलं आहे, तर मग उद्या पण हे करणार आणि आज
उद्या कसं लोकांच्या घरी असतं ना प्रत्येकाच्या, त्याच्यामुळं आज हा दीपोत्सव आणि लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम साजरा हा.
अच्छा, त्यामुळे ही सगळी आरास केलेली आहे का? मस्त.
म्हणजे जर काय असेल ना देवीचा उत्सव वगैरे, दसरा यात्रा, तर अशी पूजा मांडली जाते, दीपोत्सव वगैरे.
हां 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 खूपच छान. दादांनी आपल्याला खूप छान माहिती दिली आणि मस्त वाटलं म्हणजे असं हे करून. म्हणजे नवरात्रीमध्ये न येता आपण म्हणजे दिवाळीतसुद्धा येऊ शकतो. आपल्याला हे असं बरंच काही पाहायला मिळेल. आणि एरवी पण म्हणजे असं कधी समजा आता मांढरदेवची जर यात्रा असते तर त्यावेळेससुद्धा इथे हे केलं जातं का?
नाही नाही, आपली यात्रा असते त्यावेळेस, कुसुंबीची यात्रा.
कुसुंबीची यात्रा कधी असते?
फेब्रुवारीमध्ये माही पौर्णिमा असते ना, त्या दिवशी चालू होते.
अच्छा.
यात्रेला प्रारंभ होतो आणि चतुर्थीला आपली मोर यात्रा आणि आदल्या दिवशी जागर असतो आईचा.
अच्छा.
छबीला निघतो गावामधून मोठा आईचा जागर, मोठ्या प्रमाणात लोक लांबून येतात इथं.
लांबून, हो खरंच खूप लांबून लांबून लोक येतात.
दिल्लीवरून येतात. खूप छान असं म्हणजे जागृत देवस्थान आहे.
जागृत देवस्थान आहे. आईचा आशीर्वाद असा सगळ्यांच्या पाठीशी राहो. खूप मस्त. तसं दर्शन झालं आणि तुम्ही ऐकलं दादांनी किती छान माहिती आपल्याला दिली आणि भारी वाटलं एकदम. म्हणजे तर नवरात्रीच नाही, एरवीसुद्धा म्हणजे देवीचे खूप छान पद्धतीने जे सणवार असतात किंवा जे वार असतात तर ते साजरे केले जातात आणि असे छान छान देखावे केले जातात. तुम्ही बघू शकता लोक खूप लांबून येतात आणि असं दर्शनासाठी. आणि बघा थोडासा विसावा आईच्या दारात, असं खूप छान वाटतं आणि खरंच खूप भारी आहे. जर तुम्ही सातारा भागातील असाल, कधी जर आला नसाल तर नक्कीच कुसुंबी या ठिकाणी या. मेढा इथून आहे आणि खूप सुंदर असं मंदिर आहे आणि परिसरसुद्धा खूप छान आहे. तर आपण आता चला, इथलं झालेलं आहे, आता थोडंसं बाहेर जाऊया. तर दर्शन झालेलं आहे आणि आता निघालो आहोत पुढच्या दर्शनासाठी, बाबांच्या, मांगीर बाबांच्या दर्शनासाठी. तर आता चला निघतो आहोत.
आपल्याला ते कमान आहे ना, कमानीतून.
येतोय पाणी पाणी.
हो.
नाही इकडं.
इथे नाही कधी आले ना.
हा.
नाही.
म्हणजे ह्याच्यात नाही येत आपण नवरात्रीमध्ये.
कारण की ह्याचं पूर्ण केल्याशिवाय, हे केल्याशिवाय पूर्ण होत
पण, बाबांचं दर्शन घेतल्याशिवाय हे होत नाही. बघ, आपण मांढरदेवीचं दर्शन घेतलं की धावजी बुवाला सुरूरला येतो.
नाही.
हळू हा ताई.
मी कुठे चालली?
काय माहिती.
गाडी.
मला पाण्याचा आवाज लय भारी येतोय. भात शेती आणि भाताचा असा खमंग वास सुटलाय. मस्त हिरवगार. आणि हे आहे बाबांचं मंदिर. आता तुम्ही ऐकलं जसं की बाबांचं दर्शन घेतल्याशिवाय देवीचं दर्शन पूर्ण झालेलं हे होत नाही. आणि इथे ओढ्याला बघा पाणी आहे आणि कसला खळखळाट आहे छान असा. आणि पाणी पण बघा किती भरपूर आहे. म्हणजे आता ऑक्टोबर चालू आहे तरीसुद्धा आत्ताच्या दिवसात एवढं पाणी म्हणजे किती भारी ना. पावसाळ्यात तर इकडचं वातावरण एवढं सुंदर असतं ना, खरंच मंडळी खूप छान वाटतं. तर मस्त असं हे पाणी आपल्याला या दिवसामध्ये बघायला मिळत आहे, खरंच किती भारी वाटतंय ना. आणि हा रोड आहे, रोडच्या लगतच लगेचच इथे हे बाबांचं मंदिर आहे. आणि बाजूला हा छानसा ओढा आहे, त्याचा आवाज आणि ही पूर्ण भात शेती, या भाताचा छान असा वास, म्हणजे कोकणच भाग हा कोकणात आल्यासारखं फील होत आहे आणि खरंच खूप भारी वाटतं. तर चला, दर्शनाचं चालू आहे यांचं. पाय भाजतात. श्री म्हसोबा प्रसन्न कुसुंबी, 85मध्ये हे केलं होतं मंदिर. कसले पाय भाजतात. डब्बा पार्टीसाठी आम्ही आता थांबलो आहोत आणि छान असं ठिकाण पाहिलेलं आहे. कोणाचं तरी शेड आहे छोटंसं आणि तिथेच आम्ही आता थांबलो आहोत. तर इथे पाठीमागे तुम्ही बघू शकता वांग्याची आणि मिरचीची रोपं आहेत त्यांनी लावलेली. आणि चला आता आम्ही इथेच बसतो आहोत न्याहारीसाठी. या सर्वांनी जेवण करायला. इथे डब्बे उघडायचे चालू आहेत आणि मस्त मस्त आज आम्ही घेऊन आलेलो आहोत खाऊ. स्वातीने काय आणलं मस्तपैकी दिवाळी. ओहो, तिच्यासारखाच आहे नाजूक साजूक. बेसनाचा लाडू, बटाट्याची भाजी
आणि
चिवडी चिवडी.
चिवडी.
चिवडा, अजून काय आहे? वा, मस्त असं वांग्याचं भरीत मिरचीच्या वाटणातलं.
असं बरं वाटतं ना जेवायला.
आणि हे जे वांग्याचं भरीत जे आहे हे ताईंनी बनवलेलं आहे स्पेशली आणि हे कच्चं आहे बरं का, म्हणजे ह्याला फ्राय नाही केलेलं आहे आणि खूप टेस्ट लागते भारी. आणि आता आम्ही तर तुम्हाला सांगणारच आहोत कसं झालं आहे ते, पण तुम्हाला जर याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये टाका वांग्याच्या भरीतची रेसिपी. मी नक्कीच ताईंना परत बनवायला लावेन आणि त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन.
बस, शंकरपाळी नको.
नाही खात का?
तर आता चला, खूप भूक लागलेली आहे आणि आता वेळ न घालवता जेवायला सुरुवात करतो.
चिवडा पण नाही खायचे.
करंजी.
विचारू का? चकली करंजी.
चला मग या जेवण करायला.
चकली नको माझून.
जेवायला या. अचानक पडेल.
अचानक ठरलेला बेत असा भारी होतो मस्त. असं बघा इथे वांग्याचं भरीत, बटाट्याची भाजी, शेंगदाण्याची चटणी, बेसनाचा लाडू. अच्छा, तिळाची आहे. अरे वा, तिळाची चटणी आहे, बेसनाचा लाडू आहे, चकली आहे, चिवडा आहे, चपाती, भाकरी, शंकरपाळी पण आहे. अरे वा, शंकरपाळी पण आहे. आणि राहिला साहिला त्याच्यातलं दाखवा की.
करंजी. शंकरपाळी गोड नाही झाली एवढी, बघा ना.
करंजी पण आहे. तर मस्त असा हा न्याहारीचा प्लान.
या जेवायला या सगळ्यांनी.
सगळ्यांनी जेवायला या. तिने सुरुवात केलेली आहे. <laughs> तर चला, वेळ न घालवता आता सुरुवात करतो जेवायला. या सर्वांनी जेवायला. मासे पकडतो.
हो.
तर अशा थकल्या भागलेल्या आलो आहोत आता घरी. आता वाजले आहे 4. बघ, बरोबर 4 वाजता आलो की नाही. आणि आता निघालो आहोत आपापल्या घरी.
वेळ लागला आणि आता किती
जसे सकाळी होतो तसेच आत्ता सुद्धा आहोत फ्रेश एकदम आणि भारी वाटलं. खूप छान दर्शन झालं, खूप मस्त एकदम. सगळंच नियोजन जसं केलं होतं त्या पद्धतीतच झालं. आता निघालो आहोत आपापल्या घरी. त्यांच्या खिडकीत एक बसलाय आणि एक बसलाय इथं. ओ स्नोवा, कॉल बाबा, बाहेर यायचे तुला. थांबा, दरवाजा उघड. बघू कुठे स्नोवा. अरे हो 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 हो, लबाड पळालं पळालं. राणा दादा, राणा दादा, काय आणि हे काय केलंय सोफ्याची अवस्था? कुणी हरवलं गाद्या सगळ्या?
स्नोवीने ना. तर मंडळी, आता आम्ही आली आहे घरी आणि ताई आणि स्वाती तिच्या त्यांच्या त्यांच्या घरी गेलेले आहेत आणि आपल्या आशुताईंचा चाललेला आहे आराम. आणि आपली पिल्ला तर बघितलं तुम्ही आत्ता येताना, राणा आणि स्नोवा कसे लगेच आवाज ऐकला की पळत सुटले आणि बाहेरच आता खेळायलाच डायरेक्ट. आणि सोफ्याची तर अवस्था बघा काय केली, सगळे ते जे गाद्या आहेत ना त्याच्याबरोबर खेळत बसायचं आणि त्या सगळ्या उलट्या पालट्या करून टाकायचं, असं हे काम असतं. तर चला, आता वाजले आहेत 4, माझ्या तर चहाचा टायमिंग झालेला आहे आणि मस्त आता चहा घेते. स्नोवा कुठे गेला? स्नोवा, ओ गो माझं बाळ, <laughs> टायर जवळ दिसतंय का? ते बघा, ते बघा, ते बघा. स्नोवा असं ना लोळाचं सगळं गंदू होऊन जातं बाबा, तू ऐकतच नाही अजिबात. दिसतंय का तुम्हाला स्नोवा? पाव चला खाऊ खायला ये, ये खाऊ खायला चल. जाते मी, जाते, बाय. स्नावी आला, राणा दादा आला आला, बघितलं कसं बसलंय. <laughs> चला आता चहा ठेवते, फ्रेश होते मस्तपैकी, चेंज करते, चहा घेते आणि मग पुन्हा गप्पा मारूयात.